गोष्ट आहे धूर्त कोल्हा आणि कावळ्याची. त्या दिवशी कोल्ह्याला खूप भूक लागलेली. दिवसभर इथे तिथे भटकून सुद्धा शिकार काही मिळाली नव्हती. शिकार शोधत असताना कोल्हा एका झाडाजवळ आला. झाडावर बसलेल्या पोपटाने कोल्ह्याला पाहिले आणि म्हणाला, काय रे, आज शिकार मिळाली नाही वाटतं? तेवढ्यात कोल्हा पोपटाला म्हणाला, नाही रे, आज दिवसभर फक्त शिकार शोधण्यातच गेला. चल जातो आता, बघू काय मिळते का. जंगलात एका झाडावर कावळा मस्तपैकी बसलेला. त्याच्या चोचीत मस्त गरमागरम पुरी होती. तेवढ्यात कोल्हा तिथे आला. कोल्ह्याने पाहिलं आणि त्याच्या पा तोंडाला पाणी सुटलं. ही गरमागरम पुरी जर आपल्याला खायला मिळाली तर किती मजा येईल. तेवढ्यात त्याच्या डोक्यात एक युक्ती सुचली. त्याने कावळ्याची स्तुती करायला सुरुवात केली. आ हा हा हा, काय खतरनाक दिसतोस रे तू. काय तुझा रंग, काय तुझे पंख, काय तुझे डोळे. आ हा हा, जंगलात तुझ्यासारखा देखणा सुंदर कोणताच पक्षी नाही. आणि हो, तुझा आवाज तर काय गड्या, एकदमच भारी, अगदी किशोर कुमार. काय गातोस तू, एकदा छान गाणं गाऊन दाखवणार आहे. एवढं गोड कौतुक आजपर्यंत या जंगलात कावळ्याचं कोणी केलंच नव्हतं. कावळ्याचा ऊर भरून आला. आता गाऊनच दाखवावं आणि आपली कीर्ती जगभर पसरावी या विचाराने कावळ्याने गाण्यासाठी आपली चोच उघडली. त्या क्षणी तोंडातील पुरी जमिनीवर पडली. हेच कोल्ह्याला हवं होतं. त्याने संधीचा फायदा घेतला. पुरी तोंडात घेऊन तो आनंदाने निघून गेला. बिचारा कावळा काव काव करत तिथेच बसून राहिला.
Like, share and subscribe our channel to watch more videos and press bell icon for next video.